नमस्कार, मी स्वाती मुकुंद ढिले मुकुंदराज प्रोडक्शनतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मित्रांनो, आपल्या पत्रिकेमध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला मानसिक, शारीरिक, आर्थिक अशा बऱ्याच समस्या भेडसावतात. पण जेव्हा पितृपंधरवडा येतो ना, तेव्हा ठराविक उपाय केले तर ह्या पितृदोषाचे निवारण होण्यास निश्चितच मदत होते. त्यामुळं पितृपंधरवड्यामध्ये काय उपाय करायचे हे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग पाहूयात. या काळात सकाळी स्नान झाल्यावर गडव्यामध्ये पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकून दक्षिणेकडे तोंड करून ओम पितराय नमः असा मंत्र म्हणत जर आपण आपल्या पितरांना अर्घ दिले तर पितृदोष निवारण होण्यास मदत होते. या काळात गाईला रोज गहू आणि गूळ दान करावा. या काळामध्ये गरिबांना मिठाई व चादर दान करावी. या काळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली प्रदोष काळामध्ये दिवा लावून पितृअष्टक वाचावे. या काळात तिन्ही सांजेला घराच्या बाहेर दिव्यात तेल घेऊन त्यात काळे तीळ टाकून तो दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावावा. या काळात मंदिरात गुप्तदान करावे. या काळात तिन्ही सांजेला वाटीत तांदूळ घेऊन त्यात कापूर जाळावा व तो तांदूळ झाडाखाली टाकावा. या काळात स्वयंपाकघरात पाण्याच्या ठिकाणी वाटीत दुर्वा व बेलपत्र ठेवून ती वाटी पाण्याच्या ठिकाणी ठेवावी. त्या ठिकाणी तीन दिवस सलग तुपाचा दिवा लावावा. चौथ्या दिवशी त्या दुर्वा आणि बेलपत्र शंकराच्या पिंडीवर अर्पण करावे व ते तांदूळ एखाद्या झाडाखाली पक्ष्यांना दान करावे. असे सलग पाच वेळा करावे. या काळात दुधात काळे तीळ टाकून ते दूध पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. ते दूध मातीमध्ये मिक्स झाल्यानंतर पितरांचे नाव घेऊन ती माती पिंपळाच्या झाडाला लावावी व आपल्या कपाळाला पितरांचे स्मरण करून त्याचा टिळा लावावा. या काळात दहीभातात काळे तीळ टाकून तो दहीभात रोज घरातून फिरवावा. घरावरून तीन वेळा उतरवावा. रात्रभर खिडकीत ठेवून दुसऱ्या दिवशी तो कावळ्याला खाऊ घालावा. या काळात पितृअष्टक, पितृस्तोत्र, नवग्रह स्तोत्र यापैकी कोणतेही स्तोत्र वाचावे. अशा प्रकारे पितृपक्षामध्ये यापैकी कोणतेही उपाय जर केले तर आपल्या पत्रिकेतील पितृदोषाचे निवारण होण्यास नक्कीच मदत होणार आहे. चला तर मग परत भेटूयात पुढचा व्हिडिओ घेऊन. नमस्कार.